नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी सुनील गवळी आज आपल्याला द्राक्ष खरड छाटणी व्यवस्थापन याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. बागायतदार बंधूंनो, द्राक्ष खरड छाटणीमध्ये काम करत असताना प्रमुख जे आपण दोन टार्गेट ठेवतो त्यातील पहिलं टार्गेट म्हणजे फळ छाटणी केल्यानंतर सिलेक्शन करता येईल इतका माल मिळवणे आणि दुसरं टार्गेट म्हणजे जो काही मिळवलेला माल आहे त्याची चांगल्या दर्जाची क्वालिटी तयार करणे आणि एकरी उत्पन्न वाढवणे. आता हे दोन टार्गेट ठेवल्यानंतर खरड छाटणीमध्ये आपल्याला कामाचं नियोजन करणं गरजेचं आहे. तर हे नियोजन करता असताना आज आपण या ठिकाणी मुद्दे भरपूर आहे, पण महत्त्वाचे चार मुद्दे यावरती आपण चर्चा करणार आहे. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे झाडातील स्टोरेज वाढवणं, दुसरा मुद्दा पाणी व्यवस्थापन, तिसरा मुद्दा कॅनोपी मॅनेजमेंट आणि चौथा मुद्दा म्हणजे रोग नियंत्रण. तर आता यातील पहिला जो मुद्दा आहे झाडातील स्टोरेज वाढवणं. बागायतदार बंधूंनो, गेल्या सहा सात वर्षापासून आपण बघतोय की खरड छाटणीचं नियोजन करत असताना जो काही शेणखताचा वापर आहे तो बऱ्याचशा ठिकाणी कमी झालेला आहे आणि शेणखताचा वापर कमी झाल्यानंतर त्याचा कुठंतरी झाडावरती स्टोरेज कमी झाल्याचं आपण बऱ्याचशा ठिकाणी बघतोय. कारण माल मिळवत असताना चांगला माल मिळाला म्हणजे झाडात स्टोरेज आहे हे म्हणणं चुकीचं आहे. तर त्यासाठी स्टोरेजच्या दृष्टीनं शेणखताचा वापर करणं तितकंच गरजेचं आहे. शेणखताचा वापर करताना द्राक्ष बागेत खरड छाटणी अगोदर डोबळा घेतल्यानंतर शेणखत आपल्याला टाकायचं आहे. त्याच्या अगोदर जर छाटणी करताना लेबरकडून काड्या आधी खाली टाकून जर घेतल्या आणि त्यानंतर जर त्यावरती शेणखत टाकलं आणि त्या शेणखतावरती जर मातीचा जर थर दिला तर तिथं मुळ्यांची संख्या वाढून निश्चित स्टोरेज वाढण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. आता यानंतर शेणखतावरती आपल्याला खरड छाटणीमध्ये सुपर फॉस्फेट टाकायचं आहे, जे की आपल्याला फॉस्फरस जी ग्रेड आहे ती सगळ्यात स्वस्त रेटमध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर सुपर फॉस्फेटचा वापर आपण या ठिकाणी शेणखतावरती करायचा आहे. सुपर फॉस्फेट शेणखताबरोबर जर मिसळून दिलं तर ते वेलीला सहज उपलब्ध होतं, त्याचा वापर या ठिकाणी करायचा. आणि यानंतर जर त्या शेणखतावर भरपूर माती टाकली तर त्या ठिकाणी मुळ्यांची संख्या वाढणार आहे. आता यानंतर आपला बेड तयार झाल्यानंतर वाढीच्या कालावधीमध्ये आपल्याला फुटीचा जोम बघून जी इतर जे काही न्यूट्रिएंट आहे त्याचा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये जे प्रायमरी न्यूट्रिएंटमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश याचा वापर गरजेनुसार झाला पाहिजे.
आता काही ठिकाणी नत्रयुक्त खतं देताना बागायतदारांच्या मनामध्ये की खरड छाटणीला नत्र जर दिलं तर माल कमी मिळेल, पेऱ्यातलं अंतर जास्त वाढून जाईल, हा कुठंतरी संभ्रम आपल्याला दिसतो. परंतु जर एखाद्या प्लॉटला नत्राची कमतरता असेल आणि तिथं जर त्याचा पुरवठा जर आपण केला नाही तर वेलीवर तो ताण येतो आणि त्यामुळे पण वेलीमध्ये स्टोरेज पुरेसं तयार होत नाही. तर ज्या ठिकाणी नत्राची गरज आहे तिथं शेंड्याचा जोम बघून आपल्याला नत्रयुक्त खतं देणं सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय, खरड छाटणीला फॉस्फरसयुक्त खतांचा पुरवठा हा योग्य जर असला तर गर्भधारणा निश्चित चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळते आणि स्टोरेजसाठी त्याचा फायदा होतो. आता फॉस्फरसयुक्त खतांमध्ये ज्या मार्केटमध्ये मागच्या चार पाच वर्षापासून ज्या ॲसिड ग्रेड आलेला आहे त्याचा वापर होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. ॲसिडयुक्त खतांचा जर आपण वापर केला तर त्या वेलीला सहज उपलब्ध होतात आणि कमी खतांच्या मात्रेमध्ये आपण काडीचं नियोजन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर त्या खतांचा त्या ठिकाणी वापर झाला पाहिजे. यानंतर जे काही पोटॅशयुक्त खत आहे याच्यामध्ये सल्फेट ऑफ पोटॅश ज्याला आपण एस ओ पी म्हणतो याचा वापर खरडच्या सीझनमध्ये पन्नास किलो एकरी कमीत कमी व्हायलाच पाहिजे. एस ओ पी खत दिल्यानंतर आपल्याला मॅच्युरिटीसाठी त्याचा फायदा होणार आहे आणि घडाची जी काही गर्भधारणा झालेली ती मजबूत राहण्यासाठी पण पोटॅशचा त्या ठिकाणी आपल्याला उपयोग होणार आहे. तर अशा पद्धतीने एन पी के खतांचं नियोजन करून आपल्याला त्या ठिकाणी काडी नियोजन करायचं आहे आणि हे करत असताना आपल्याला प्लॉटमध्ये स्टोरेज वाढण्यासाठी निश्चित या ठिकाणी मदत होईल. यानंतरचा मुद्दा जो दुसरा मुद्दा आहे आपला तो म्हणजे पाणी व्यवस्थापन. मागच्या पाच सहा वर्षापासून आपल्याकडं पाणी नियोजन हा विषय बारकाईनं हाताळला जातोय. तर याच्यामध्ये पाणी नियोजन करताना जर तीन मुद्दे जर आपण विचारात जर घेतले तर आपल्याकडं पाणी देण्याच्या ज्या पद्धती याच्यामध्ये तीन पद्धती पडतात. त्यातली पहिली पद्धत म्हणजे वापसा पद्धत. तर आता वापसा म्हणजे प्लॉटमध्ये गेल्यानंतर आपण सहज एक चक्कर मारायला गेलो आणि वाटलं आपल्याला का आता प्लॉटला पाणी दिलं पाहिजे, जमीन वाळलेली दिसती, म्हणजे जिथं ड्रीप पडतं तिथं तो भाग वाळलेला दिसतो. परंतु याच्यामध्ये काय होतं की वरचा थर वाळलेला दिसतो परंतु आतमध्ये ओलावा असतो, त्याच्यामुळे ही पद्धत कुठंतरी चुकीची वाटते. याच्यानंतर जी दुसरी पद्धत जी पाणी देण्याची आपल्याकडे जी प्रचलित आहे ती म्हणजे शेंड्याचा जोम बघून आणि पानाचा कलर बघून पाणी देणे. बागायतदार बंधूंनो, या पद्धतीच्या आधारे आजही पण लोक भरपूर बागायतदार आपल्याला उत्पन्न घेताना दिसत आहे. ही पद्धत कशी चांगली म्हणता येईल, फक्त याच्यामध्ये निरीक्षण चांगलं पाहिजे. प्लॉटमध्ये खरड छाटणी सीझनमध्ये जर तुम्ही चक्कर मारायला गेले, साधारण साडे अकरा बारा वाजेच्या दरम्यान गेले, उन्हाची तीव्रता वाढत असताना जर शेंड्याचा जोम त्या ठिकाणी कमी वाटला, पानं सुकायला लागली, कोमा जायला लागली, तर लक्षात घ्या की आपल्या प्लॉटला आता पाण्याची गरज आहे. म्हणजे थोडा वेलीवर ताण दिसल्यानंतर त्याच्यानंतर एक दिवसाच्या गॅपने पाणी देणं या पद्धतीच्या आधारे आजही लोक चांगलं नियोजन करताय. ही पद्धत वापरली तरी अडचण नाही.
त्याच्यानंतर जी आज तिसरी पद्धत जी आपण गेल्या दोन तीन वर्षापासून बघतोय ती म्हणजे सेन्सर आधारित पाणी नियोजन. याच्यामध्ये सेन्सर हा त्या प्लॉटमध्ये इन्स्टॉल केला जातो आणि त्याच्या रिडिंग जे काही ॲप येत आहेत आपल्या मोबाईलवरती ते बघून पाणी नियोजन करणं. याच्यामध्ये दोन सेन्सर बसवलेले असतात, एक प्रायमरी आणि एक सेकंडरी. पहिला सेन्सर हा व्हाईट रूटसाठी बसवलेला असतो आणि दुसरा सेन्सर हा मुळ्यांची जी खोली आहे तिथं म्हणजे साधारण एखाद्या प्लॉटमध्ये जर दीड फुटापर्यंत मुळे असतील तर त्या दीड फुटापर्यंत तो दुसरा सेकंडरी सेन्सर बसवलेला असतो. यामध्ये सेन्सरच्या अवतीभोवती ओलावा किती याचं रिडिंग आपल्याला त्या मोबाईलवरती मिळतं आणि त्याच्या आधारे पाणी नियोजन आपण करतो. या पद्धतीचा आधार घेऊन बऱ्याचशा लोकांनी चांगलं उत्पन्न गेल्या दोन तीन वर्षामध्ये घेतलंय. त्याच्यामध्ये फायलो जे इन्स्ट्रुमेंट आहे त्याचा वापर बऱ्याचशा ठिकाणी झालेला आपण बघतो. याचा वापर केला तर निश्चित फायदेशीर राहील. फक्त याचा वापर करत असताना एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की तुमची जमीन एकसारखी पाहिजे. समजा एखादं ते इन्स्ट्रुमेंट तुम्ही एका झाडाजवळ बसवलेलं आहे आणि तुमची चार टाईपची जर जमीन असेल तर त्या एका ठिकाणच्या आधारे तुम्ही पूर्ण प्लॉटचं पाण्याचं नियोजन करू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला क्रॉस चेक म्हणून प्लॉटमध्ये चक्कर मारल्यानंतर ते मोबाईलचे रिडिंग बघत असताना कुठंतरी झाडावर ताण दिसतोय का किंवा पाणी जास्त होते किंवा कमी होतंय हे बघणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि हे सर्व लक्षात घेऊन त्या ठिकाणी जर प्रॉपर पाण्याचं नियोजन जर केलं तर आपल्याला खरड छाटणीमध्ये योग्य पाण्याचं नियोजन असं म्हणता येईल. आता जे काही मोकळं पाणी देण्याच्या ज्या आपल्या पद्धती याच्यामध्ये साधारण छाटणी केल्यानंतर एक पंधरा दिवसांनी जर फ्लड पाणी जर दिलं तर फुटी निघण्याच्या कालावधीमध्ये आर्द्रता वाढून फुटी एकसारख्या वाढण्यासाठी निश्चित मदत होते. तर फ्लड पाणी देताना जर पाण्याची जर टंचाई नसेल तर खरड छाटणीनंतर पंधरा सोळा दिवसांनी म्हणजे फुटी यायला सुरुवात झाल्यानंतर पाणी जर दिलं तर ते योग्य पद्धतीने नियोजन होईल. ज्या बागायतदारांना पाण्याची समस्या असेल, समजा छाटणीच्या अगोदर पाणी त्यांच्याकडे उपलब्ध असेल आणि पंधरा वीस दिवसांनी कदाचित जर पाणी नसणार आहे तर त्या ठिकाणी फ्लड इरिगेशन लवकर जरी दिलं तरी त्या ठिकाणी फायदेशीर राहील. यानंतर आपण जे दोन टार्गेट ठेवले तर त्याच्या दृष्टीनं खरड छाटणीमधील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कॅनोपी मॅनेजमेंट. कॅनोपी मॅनेजमेंट करत असताना खरड छाटणीमधील कॅनोपी मॅनेजमेंट आणि फळ छाटणीमधील कॅनोपी मॅनेजमेंट याच्यामध्ये फरक असतो. खरड छाटणीमध्ये कॅनोपी मॅनेजमेंट करत असताना आपल्या प्लॉटची लागवडीचा अंतर आणि आपलं स्ट्रक्चर याचा विचार करून कॅनोपी मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सुरुवातीला आता छाटणीचा सीझन आहे, बऱ्याचशा ठिकाणी छाटण्या झालेल्या आहे, काही ठिकाणी अजून छाटण्या बाकी आहे. तर इथं सुरुवात करताना आपल्या प्लॉटचा वलांडाचा विस्तार किती आहे याचा विचार होणं तसं खूप महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याचशा ठिकाणी आपण बघतोय साडेआठ पाच, नऊ पाच, नऊ सहा असे अंतर लागवडीचे आहे आणि एच पद्धत आहे. त्या एच पद्धतवर पद्धत असताना पूर्ण वलांडा वाढवलेला आहे. म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर जर नऊ पाच लागवड असेल आणि एच पद्धत असेल तर साधारण तिथं वलांडा जर पूर्ण वाढवलेला असेल तर तो दहा फुटाचा वलांडा होतो पूर्ण झाडाचा. आणि आपल्याला उत्पन्न वाढीच्या दृष्टीनं दहा फूट वलांड्याची तशी गरज नाही, कारण आपण बघतो का काही ठिकाणी वलांड्याचा विस्तार हा सात ते आठ फूट किंवा सहा ते सात फूट असताना सुद्धा त्या ठिकाणी एकरी दहा ते बारा टन चांगल्या क्वालिटीचं उत्पन्न घेतलं जातं. तर इथं मला हेच सांगायचं की आपल्याला जर वलांड्याचा विस्तार जर आपण जर कमी करून घेतला तर आपल्याला पुढं फळछाटणीमध्ये जी शूटची ग्रोथ आहे किंवा शूटची जाडी ती चांगली मिळेल आणि त्याच्यानंतर आपल्याला चांगली क्वालिटी मिळण्याला मदत होईल. तर आता खरड छाटणीची सुरुवात करत असताना ज्या प्लॉटांमध्ये वलांड्याचा विस्तार जास्त असेल तिथं जर तो कमी करून घेतला तर याचा निश्चित फायदा आपल्याला खरड छाटणीमध्ये आणि त्याचबरोबर फळ छाटणीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर त्या ठिकाणी वलांडे कट करायच्या ज्या प्रॅक्टिस आहे त्या केल्या पाहिजे. मागच्या दोन सीझनमध्ये ग्रुपमध्ये ज्या ठिकाणी वलांडे कट केले त्या ठिकाणी उत्पन्न वाढीमध्ये चांगली मदत मिळाली आणि कॅनोपी नियोजन करताना कुठंतरी सुटसुटीतपणा त्या ठिकाणी बघायला मिळाला. तर ही एक लक्षात घेतलं पाहिजे का वलांडे कट करायच्या प्रॅक्टिस प्रत्येक ठिकाणी गरजेनुसार झाल्या पाहिजे. याच्यानंतर फूट आल्यानंतर विरळणी करणं महत्त्वाचा विषय आहे. आता विरळणी करत असताना आपल्या प्लॉटचा फुटीचा जोम कसा आहे हे विचारात घेतलं पाहिजे. आपल्याला खरड छाटणीला जी काडी संख्या ठेवायची आहे ती साधारण स्क्वेअर फुटाच्या सत्तर टक्के, म्हणजे उदाहरण जर आपण घेतलं नऊ बाय पाचची जर लागवड असेल तर साधारण एका झाडाचा एरिया आपला पंचेचाळीस स्क्वेअर फूट होतो आणि पंचेचाळीस स्क्वेअर फुटाच्या जर सत्तर टक्के आपण केलं म्हणजे नऊ गुणिले पाच गुणिले सत्तर टक्के तर याचं उत्तर साधारण एकतीस पॉईंट पाच येणार आहे, म्हणजे बत्तीस काड्या आपल्याला त्या एका झाडावर ठेवायच्या आहे. बागायतदार बंधूंनो, हा काही थेरॉटिकल हा हिशोब नाही मांडत आहे मी, हे प्रॅक्टिकली काम करत असताना आपल्याला यानुसार जर काड्या ठेवल्या तर ते नियोजन करणं सुटसुटीत जातं. तर अशा ठिकाणी उदाहरण जे नऊ पाचचं घेतलेले आपण, अशा प्लॉटमध्ये जर फुटीचा जोम जास्त असेल तर विरळणी ही साधारण तीन टप्प्यात करायची आहे. म्हणजे ज्या काही नऊ गुणिले पाच गुणिले सत्तर टक्के आपण जो हिशोब केला आणि बत्तीस काड्याचं जे उत्तर येतंय तर ह्या बत्तीस काड्या आपल्याला ठेवत असताना तीन ते चार टप्प्यात विरळून त्या काड्या आपल्याला ठेवायच्या आहे फुटीचा जोम जास्त असताना. या उलट ज्या ठिकाणी फूट निघताना कमजोरी, फुटीचा जोम हा अतिशय कमी आहे, अशा ठिकाणी एक किंवा दोन राऊंडमध्येच आपल्याला काड्या कमी करून त्या बत्तीस पर्यंत कमी करून घ्यायच्या आहे. याच्याने काय होणार आहे, ज्या ठिकाणी कमी फुटीचा जोम जास्त आहे त्या ठिकाणी तीन चार राऊंड मारल्यामुळं काडीची जाडी जास्त होणार नाही. या उलट ज्या ठिकाणी फुटीचा जोम कमी त्या ठिकाणी वेळेत काडी नियोजन केल्यामुळं अपेक्षित आपल्याला जी काडीची साईज पाहिजे ती मिळेल. म्हणजे साधारण आपल्याला खरड छाटणीला म्हणजे फळ छाटणीपर्यंत काडीची साईज साधारण दहा एम एम पर्यंत काडीची साईज मिळणं अपेक्षित आहे. तर यानुसार आपल्याला काडीची जाडी मिळण्यासाठी दोन ते तीन राऊंडमध्ये विरळणीचं शेड्यूल त्या ठिकाणी बसवणं गरजेचं आहे. आता याच्यानंतर जे काय आपण सबकेन करतो तर सबकेन करताना चुका होतात, त्यातली महत्त्वाची जी चूक दिसते ती म्हणजे बरेचसे बागायतदार सबकेन उशिरा करतात. म्हणजे साधारण आपण तळातलं पान सोडून जे सहा सात पानावर सबकेन मारतो, तर ही सबकेन मारताना दहा अकरा पानं असताना सहा सात पानावर सबकेन मारला गेली पाहिजे. परंतु बागायतदार सोळा सतरा पानं आल्यानंतर सहा सात पानावर जेव्हा सबकेन मारतात तर त्या ठिकाणी होतं काय का ती बगल आहे ती लॉक होऊन जाते, त्या बगलला वेळेत वाढ मिळत नाही आणि काडी एकसारखी तयार होत नाही. तर इथं चूक ही न करता सबकेनची जी आयडियल स्टेज आहे ती म्हणजे दहा अकरा पानं असताना किंवा जास्तीत जास्त बारा पानं असताना तुम्ही सहा सात पानावर सबकेन त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. याच्यानंतरची जी कामगती आहे ती म्हणजे बगल फूट काढणं. तर बगल फूट काढण्याची स्टेज तशी अशी फिक्स नाही. बगल फूट काढण्याची स्टेज म्हणजे बगल काढता येईल ही स्टेज, मग ती दोन पानाची बगल आल्यानंतर ती काढून घेतली पाहिजे. बऱ्याचशा ठिकाणी सहा सात पानाची बगल आल्यानंतर काढायच्या प्रॅक्टिस आहे, अशा ठिकाणी मेन डोळा जो आहे तो खराब होण्याचे चान्सेस जास्त आहे, त्याच्यामुळं बगल फूट ही वेळेत काढली पाहिजे. याच्यानंतर जे शेंडा टॉपिंगचं जे आपलं प्रॅक्टिस आहे, सबकेनच्या पुढं साधारण बारा तेरा पानं आल्यानंतर शेंडा आपण बंद केला पाहिजे. म्हणजे टोटल काडीला पहिले सात पानं आणि नंतरचे बारा तेरा पानं म्हणजे असे अठरा एकोणावीस पानं आपल्याला मिळणार आहे. आणि आपण जो काही स्क्वेअर फुटाच्या सत्तर टक्के काड्या आपण ज्या ठेवल्या आहे तर त्या झाडावर पुरेसं स्टोरेज होण्यासाठी पुरेसे पानं पण आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. यानंतर शेंडा बंद केल्यानंतर पावसाळी वातावरणामध्ये ज्या काही एक्स्ट्रा फुटी आपल्याला येतात प्लॉटांमध्ये, आता आपण जर स्टोरेजच्या दृष्टीने काम करणार आहे तर त्या एक्स्ट्रा फुटी आपल्या प्लॉटमध्ये येणं स्वाभाविक आहे. तर या एक्स्ट्रा फुटी काढून घेणं हे गरजेचं आहे, कारण जर त्या फुटी काढल्या नाही तर त्याचा मॅच्युरिटीवर विपरीत परिणाम होतो, काडी वेळेत मॅच्युरिटी होत नाही आणि झालेली गर्भधारणा कुठंतरी कमजोर होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी जास्त आहे. त्यामुळे एक्स्ट्रा फुटी वेळेत काढून घेणं गरजेचं आहे. यानंतर कॅनोपी मॅनेजमेंटमध्ये आपण ज्या काड्या ठेवलेल्या आहे मागच्या दोन तीन वर्षापासून शूट बांधण्याच्या ज्या प्रॅक्टिस आहे तर याचे आम्ही निरीक्षण ठेवले. तर शूट बांधणीनंतर प्रत्येक पानाला एकसारखं ऊन मिळाल्यामुळं मॅच्युरिटी तुलनेत आठ ते दहा दिवस लवकर मॅच्युरिटी मिळाल्याचे त्या ठिकाणी रिझल्ट लक्षात आले आणि गर्भधारणा तिथं कमी ऊन असताना पण मिळायला मदत झाली. कारण गर्भधारणेसाठी सगळ्यात महत्त्वाचा जर पार्ट असेल तर तो म्हणजे सनलाईट.
शूट बांधणीमुळं एकसारखं टेम्परेचर मिळाल्यामुळं शूट बांधणीच्या प्लॉटांना एकसारखी मॅच्युरिटी मिळाली. तर अशा पद्धतीने जर कॅनोपी नियोजन जर केलं तर याचा पण फायदा आपल्याला जे आपले पुढचे टार्गेट आहे तर याच्यासाठी त्याचा निश्चित फायदा होईल. या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. यानंतरचा चौथा मुद्दा रोग व किडी नियंत्रण. बागायतदार बंधूंनो, आता जे काही रिकटचे प्लॉट आहे इथं जर आपण बघितलं तर उडद्या आणि थ्रिप्सचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो आणि खरड छाटणीनंतर ह्या किडी आपल्याला भरपूर त्रास देणार यावर्षी. जे काही आता वणी पट्ट्यामध्ये आर्ली प्लॉट छाटले तिथं पण बऱ्याचशा ठिकाणी उडद्या आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतोय. या दोन्ही किडीचं नियंत्रण करताना सायंकाळच्या वेळेस स्प्रे घेणं गरजेचं आहे. दोन्ही किडींसाठी मार्केटमध्ये चांगले औषधं उपलब्ध आहे, त्याचा वापर होणं गरजेचं आहे. खरड छाटणी सीझनमध्ये जास्त टेम्परेचरमुळं बरेचसे चांगले औषधं फवारून पण रिझल्ट येत नाही. याचं कारण म्हणजे जास्त टेम्परेचर. ह्याकरता आपल्याला प्लॉटमध्ये व्हिजिट करून चक्कर मारून थ्रिप्स किती कंट्रोल झालाय किंवा किती प्रमाण त्याचं आता सध्या आहे हे विचारात घेऊन त्या ठिकाणी स्प्रेचं प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. कदाचित सीझनमध्ये आपल्याला फळछाटणीमध्ये ज्या स्प्रेचे रिझल्ट मिळत असतील तर त्या कदाचित ह्यावेळेस आपल्याला ते स्प्रे करून पण त्याचे रिझल्ट येणार नाही. तर अशा वेळेस स्प्रेची संख्या त्या ठिकाणी वाढली तरी चालेल, परंतु थ्रिप्स आणि उडद्या किडीचं नियोजन वेळेत त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. याच्यानंतर बुरशीजन्य रोगांमध्ये खरड छाटणीमध्ये भुरीचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो, तर भुरी नियंत्रण करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस आपण म्हणतो की शेजारचे प्लॉट ज्या शेतकऱ्यांचे आहे ते स्प्रे मारत नाही आणि आपण स्प्रेची संख्या बऱ्याचशी प्लॅननुसार करतो आणि सुरुवातीला चित्र एकसारखेच दिसते दोन्ही प्लॉटांमध्ये, परंतु जेव्हा पाऊस होतो, लागून राहणारा पाऊस येतो, त्यावेळेस ज्या प्लॉटांना भुरीचे स्प्रे झालेले आणि ज्या प्लॉटांना भुरीचे स्प्रे झालेले नाही असाच फरक त्या ठिकाणी स्पष्ट दिसतो. ज्या ठिकाणी स्प्रे होत नाही त्या ठिकाणी पानं पिवळे होऊन जातात आणि त्या ठिकाणी मॅच्युरिटी आहे त्याच ठिकाणी थांबून जाते आणि त्या प्लॉटांमध्ये कुठंतरी स्टोरेजला आणि गर्भधारणा टिकून राहण्यासाठी अडचणी तयार होतात. तर त्याकरता भुरी नियंत्रणासाठी जे काही आपण भुरी येण्याच्या अगोदर स्प्रे घेतो तर ते घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पाच ते सहा स्प्रेचं प्लॅन खरड छाटणीमध्ये झाला पाहिजे. त्याच्या ट्रायझोल गटातील काही स्प्रे घेतले तरी चालतील किंवा काही आता एस डी एच आय ग्रुपमधले काही प्रॉडक्ट आलेले तर याचा वापर आपण करून त्या ठिकाणी भुरीचं नियोजन केलं पाहिजे. खरड छाटणीमध्ये डावणी रोगाचा तसा विशेष प्रादुर्भाव होत नाही, परंतु लागून राहणारा जर पाऊस आला तर त्या ठिकाणी डावणी नियंत्रणासाठी सुद्धा स्प्रे घेणं गरजेचं आहे.
तर यामध्ये कॉपरयुक्त स्प्रे जरी आपण घेतले तरी त्याचा त्या ठिकाणी कंट्रोल आपल्याला चांगला मिळेल. यानंतर करपाची जी समस्या, एकसारखा लागून राहणारा पाऊस जर आला तर करपा रोगाचा प्रादुर्भाव होतो. अशा वेळेस सुद्धा आपल्याला कॉपरयुक्त जर स्प्रे घेतले तर करपा व डावणी या दोन्ही रोगांचं नियंत्रण एका स्प्रेमध्ये करणं आपल्याला सहज शक्य आहे. तेव्हा भुरी, डावणी आणि करपा पर वातावरण बघून आपल्याला याचं नियोजन पण करणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण खरड छाटणीचं योग्य नियोजन करून जे पानं वाढवलेले, जे चांगले पानं तयार केलेले ते साधारणपणे फळ छाटणीच्या अगोदर इथेफॉनचा स्प्रे घेतो तोपर्यंत चांगल्या क्वालिटीचे पानं टिकवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ह्या पानांमुळेच आपल्या प्लॉटमध्ये स्टोरेज राहणार आहे आणि जी काही गर्भधारणा आहे ती स्ट्रॉंग टिकून राहणार आहे. यानंतर अजून एक विषय महत्त्वाचा, गेल्या सहा सात वर्षापासून खरड छाटणी सीझनमध्ये गर्भधारणेसाठी पॅक्लोबुट्रोझॉलचा जो काही वापर होतोय, जी एक स्टेरॉइड आहे. बागायतदार बंधूंनो, पॅक्लोबुट्रोझॉल हे अनेक नावांनी मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये बायोजेन किंवा अजून काही कंपन्यांचे जे काही प्रॉडक्ट आहे तर त्याचा वापर बऱ्याचशा ठिकाणी होतोय. याचा वापर करत असताना त्याचे रिझल्ट निश्चितच समाधानकारक दिसत आहे. परंतु या ठिकाणी एखाद्या प्लॉटला न्यूट्रिशन जर कमी असेल, तिकडे शेणखताचा पुरवठा कमी असेल किंवा त्या प्लॉटमध्ये स्टोरेज नसेल तर अशा ठिकाणी पॅक्लोबुट्रोझॉलचा वापर करणं हे घातक आहे. तेव्हा गर्भधारणा होण्यासाठी जर आपण पॅक्लोबुट्रोझॉलचा वापर करत असू तर त्या ठिकाणी खतांचे जर व्यवस्थित नियोजन जर असेल तरच त्या ठिकाणी ते दिलं पाहिजे, नाहीतर त्याचा विपरीत परिणाम होऊन कुठंतरी आपलं झाड उडी होण्याचे चान्सेस जास्त आहे. बागायतदार बंधूंनो, शेतीमध्ये किंवा द्राक्ष शेतीमध्ये काम करत असताना बऱ्याचशा वेळेस बागायतदारांना एक म्हणजे प्रश्न असतो की खर्च कमी झाला पाहिजे, परंतु खर्च कमी करत असताना कोणत्या गोष्टी कमी करायच्या आणि कोणत्या करायच्या याची जर माहिती नसली तर कुठंतरी उत्पन्नावरती त्याचा विपरीत परिणाम दिसतो. आपण शेणखताचं जे उदाहरण बघितलं, आता यामध्ये एकरी साधारण पन्नास हजार रुपये खर्च होतो, परंतु ते शेणखत जर टाळलं तर त्याचा वेलीवर जर विपरीत परिणाम जर होत असेल तर ते शेणखत देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं अशा गोष्टीमध्ये काटकसर न करता तो खर्च झालेला हा उत्पन्न वाढीच्या दृष्टीने अतिशय योग्य आहे, तर ते लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि यानुसारच आपण खर्च मग तो करायचा किंवा नाही करायचा या दृष्टीनं प्रत्येकाने त्या ठिकाणी प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. बागायतदार बंधूंनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला खरड छाटणीमधील व्यवस्थापन कसे पाहिजे याविषयी माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. आपल्याला जे मुद्दे योग्य वाटले ते घेण्याचा प्रयत्न करा. आज या व्हिडिओच्या माध्यमातून ग्रेप मास्टरचे संचालक Sunil Shinde सर व त्यांच्या टीमने मला इथं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. आपले पण मनापासून धन्यवाद. नमस्कार.